नमस्कार मित्रांनो, नादच लय भारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पुसेगाव हिंदकेसरीमध्ये ज्या जोडीची आतुरतेने वाट पाहत होतो अशी जोडी म्हणजे लखन आणि हरण्याची जोडी. आणि सुट्टीला बघा काय झालं ते. तर आपण आज आलो आहोत महाराष्ट्रातील पहिले परंपरेचे हिंदकेसरी मैदान, सेवागिरी महाराजांचे हिंदकेसरी मैदान. तर आपण बघणार आहोत मागील वर्षी पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी तो म्हणजे द्वारलीकरांचा हरण्या आणि त्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथील पेडगाव हिंदकेसरी लखन. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल ही जोड ही दुसऱ्यांदा पळत आहे. पाठीमागे करंजे पूल मैदानामध्ये हा जोड पळाला होता. लखन आणि हरण्या यांचा सुट्टीचा थरार. तर मित्रांनो, ही दोन्ही बैल दोन हजार चोवीसमधले हिंदकेसरी बैल आहेत.